युट्यूबर बनायचं आहे, पैसे कमवायचे आहे, टॅलेंट आहे, स्किल आहे, परंतु टॉपिक कुठला निवडावा हेच समजत नाही. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे मित्रांनो. हॅलो, नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव स्नेहा आहे. मित्रांनो, आज आपण पंधरा असे टॉपिक डिस्कस करणार आहोत जे कॉन्टेंट आपल्याला कॉन्टेंट कुठले निवडायचे आहे असे मी आज तुम्हाला सांगणार आहेत. आणि हे जे कॉन्टेंट आहे मित्रांनो, हे पंधरा कॉन्टेंट खूप प्रमाणात बघितले जातात. लोक आजही हे जे कॉन्टेंट आहे ना ते आवर्जून बघतात मित्रांनो. जरी हे तुम्हाला वाटत असले की हे जुने झालेत किंवा आधीपासून लोक बनवतात, पण हे जे कॉन्टेंट आहे मित्रांनो ते आत्ताही बघितले जातात आणि पुढेही बघितले जातील. असेच आपण आज काही पंधरा कॉन्टेंट टॉपिकवरती आज आपण बोलणार आहोत, डिस्कस करणार आहोत. प्रत्येकाकडे काही ना काही गुण असतो, काही ना काही कौशल्य असतं, फक्त आपल्याला ते आत्मसात करायचं आहे आणि आपल्याला ओळखायचं आहे की आपण काय करू शकतो. तर आपण जर ओळखलं, तर जर ते चॅनल सुरू केलं तर आपल्याला ग्रोथ होण्यापासून कोणी रोखू नाही शकणार आणि सक्सेसफुल युट्यूबर बनण्यापासून पण कोणीही अडवू नाही शकणार. तर चला मित्रांनो, आज आपण पंधरा जे टॉपिक मी आपल्याला सांगणार आहेत, आयडियाज सांगणार आहेत, तर त्या डिस्कस करूया. तत्पूर्वी मित्रांनो, मला एक आपल्याला सांगायचं आहे की एक व्हिडिओ बनवायला मित्रांनो खूप मेहनत लागते. जेव्हा तुम्ही सुरू करणार ना चॅनल सुरू करण्यासाठी, आपण जेव्हा एडिटिंग करणार, व्हिडिओ शूटिंग करणार, अपलोडिंग करणार, तर आपल्याला समजेल की आपल्याला याच्यावरती किती मेहनत लागते. तर प्लीज जर माझ्या व्हिडिओमधून जर तुम्हाला थोडंफार जरी वाटत असेल की काही शिकण्यासारखं आहे तर नक्की प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. मित्रांनो, तर आपला जो टॉपिक आहे तो आहे एज्युकेशन. एज्युकेशन म्हणजे आपल्याला टीचिंग द्यायची आहे, शिकवायचं आहे मित्रांनो. तर आपल्याला स्कूलमध्ये शिकवायचं नाही आहे, फक्त स्कूलमध्ये शिकवणं हे शिकवणं नसतं मित्रांनो. आपल्याकडे जे काही ज्ञान आहे किंवा आपल्याला जे काही येतं ते लोकांपर्यंत पोहोचवणं म्हणजे शिकवणं मित्रांनो. तर आज आपण फर्स्ट पॉईंट त्याच्यातला बघूया की आपल्याला काय काय शिकवता येईल, काय काय आपल्याला टीच करता येईल दुसऱ्यांना, ते पण डिजिटली ऑनलाईन पद्धतीने. तर फर्स्ट आपण पॉईंट घेऊन या घेऊया मित्रांनो, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स जे असतात, आपल्याला सगळ्यांना तर माहितीच आहे, इंडियामध्ये, महाराष्ट्रामध्ये खूप कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स जे आहेत ते जे आहे ओपन होत असतात, निघत असतात. तर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये सिलेबस जे असतो मित्रांनो, जो काही सिलेबस असतो कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सचा, तो सिलेबस जर तुम्हाला शिकवता येत असेल दुसऱ्यांना, ऑलरेडी तुमचा काही क्लास वगैरे झाला असेल किंवा तुम्हाला त्यातले जे सिलेबस जो आहे तो काही येत असेल ना, तर तो तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पण शिकवू शकता दुसऱ्यांना. ठीक, फर्स्ट आपला टॉपिक जो आहे, आपण जे जे काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स निघत असतात, जसे की बँकेमध्ये भरती निघते, रेल्वेमध्ये निघते आणि पोलीस भरती निघते, त्याची जी काही इन्फॉर्मेशन असते, म्हणजे त्याची डेट डेट कधी आहे, लास्ट डेट एक्झामची, फॉर्म भरण्याची, त्याच्यानंतर फीस काय आहे, काय क्रायटेरिया आहे, याची जी काही पूर्ण माहिती आहे ती त्याचं तुम्ही एक चॅनल जे आहे ते स्पेसिफिक आपलं चॅनल जे आहे ते ओपन करू शकता. हे खूप छान आहे, कारण खूप सारे विद्यार्थी जे आहे ना त्यांना अपडेट मिळण्यासाठी अशा चॅनलची म्हणजे खूप उपयुक्त राहील मित्रांनो.
मित्रांनो, मला असं वाटतं की आपल्यामध्ये असं कोणीच नाही की ज्याच्यामध्ये कुठलंही टॅलेंट नसेल. प्रत्येकामध्ये काही ना काही टॅलेंट असतं मित्रांनो, फक्त ते आपल्याला ओळखावं लागतं. तर नेक्स्ट टॉपिक मी आपल्याला जो सांगणार आहे ना तो आहे म्हणजे सगळ्या ज्या मुली असतील, गृहिणी असतील, सगळ्या ज्या काही लेडीज असतील ना, तर त्यांना मेहंदी मेहंदीचं कौशल्य पण त्यांच्यामध्ये असतं. तर तुम्ही मेहंदीचे क्लासेस पण जे आहे ते ऑनलाईन घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही रांगोळीचे पण क्लासेस ऑनलाईन घेऊ शकता. रांगोळीचं स्पेशल आपलं मेहंदीचं रांगोळीचं स्पेशल चॅनल ओपन करू शकता. याला पण आजही खूप व्ह्यूज येतात आणि पुढेही याच्यावरती व्ह्यूज जे आहेत ते खूप येत राहतील मित्रांनो. आणि नेक्स्ट आहे मित्रांनो शिवणकाम. जर फॅशन डिझायनिंग, शिवणकाम हे जर आपल्याला येत असेल तर तुम्ही हे दुसऱ्यांना आपल्या ऑनलाईन जे क्लासेस आपण घेणार याच्याद्वारे तुम्ही दुसऱ्यांना शिकवू शकता. तुम्हाला जे काय फॅशन डिझाईनचे जे काय येत असेल, आपल्याला वेगवेगळ्या डिझाईन्स येत असतील, हे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने दुसऱ्यांना शिकवू शकता. नेक्स्ट टॉपिक आहे मित्रांनो कम्प्युटर. आता कम्प्युटरचं नॉलेज जर कोणाकडे असेल तर कम्प्युटरचा पण तुम्ही स्पेशल जो आहे ना तो एक सिरीज तुम्ही तयार करू शकता. जर कम्प्युटरमध्ये एक्सेल असेल किंवा अजून काही पद्धतीने तुम्हाला जर कम्प्युटरमधलं काही काही टॉपिक शिकवता येत असेल त्या प्रकारे तुम्ही टॉपिक शिकवून पण आपल्या चॅनलवरती अपलोड करू शकता मित्रांनो. नेक्स्ट आहे मित्रांनो ड्रॉइंग. जर ड्रॉइंग ड्रॉइंगमध्ये जर तुम्हाला काय ड्रॉइंग जर तुम्हाला येत असेल, ड्रॉइंगमध्ये काही ट्रिक्स असतात, काही टिप्स असतात, त्या जर तुम्हाला येत असेल तर त्या नक्कीच तुम्ही ऑनलाईन पद्धतीने शेअर करू शकता आणि आपले चॅनल जे आहे ते ओपन करू शकता. त्याचबरोबर नेक्स्ट आहे मित्रांनो क्राफ्ट. क्राफ्ट जर तुम्हाला बनवता येत असेल तर तुम्ही हे पण चॅनल तुमच्यासाठी बेस्ट आहे. तर चांगल्या प्रकारचं जर तुम्हाला क्राफ्ट येत असेल बनवता तर हे पण तुम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकता की कशा प्रकारे तुम्हाला क्राफ्ट बनवता येतं, तुम्ही कशा प्रकारे बनवू शकता. नेक्स्ट आहे आर्ट. तर खूप प्रकारचे आर्ट असतात, कोणी फ्लावर बनवतं, तर कोणी अजून काय काय बनवतं मित्रांनो. तर असे काही डिझाईन्स वगैरे जर आर्ट तुम्हाला येत असेल तर ते चॅनल पण तुम्ही ओपन करू शकता. या चॅनलला पण भरपूर प्रमाणात व्ह्यूज आहेत मित्रांनो. तर हे पण चॅनल जे आहे ना हे म्हणजे नेहमी बघितल्या जातं. अशा प्रकारचे जे चॅनल आहे मित्रांनो हे आपण युट्यूबवरती बघितलेच असतील मित्रांनो. तर यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो डान्स. डान्स जे आहे, डान्स फॉर्म खूप प्रकारचे असतात मित्रांनो, जसे की बॉलिवूड झालं, कथ्थक झालं, अजून खूप प्रकारचे डान्स फॉर्म जर आपल्याला येत असतील तर डान्सचं एक आपण चॅनल जे आहे ना ते आपण कोरिओग्राफ करू शकता, डान्सचं एक चॅनल ओपन करू शकता. तर हे पण एक आहे आपल्याकडे. आणि नेक्स्ट जे आहे मित्रांनो योगा. योगाचे पण क्लासेस आपण घेऊ शकता ऑनलाईन पद्धतीने. योगाचे क्लास, योगा जे तुम्ही करणार आहात ते रेकॉर्ड करून याचा तुम्ही स्पेसिफिक आपलं स्पेशल चॅनल जे आहे ना ते ओपन करू शकता. याला पण खूप जास्त प्रमाणात व्ह्यूज येतात मित्रांनो. त्याचबरोबर एक्सरसाइजचं, एक्सरसाइज जर आपल्याला येत असेल तर त्याचाही तुम्ही व्हिडिओ रेकॉर्ड करा. व्हिडिओ रेकॉर्ड करून तुम्ही आपल्या चॅनलवरती जे काय ओपन करणार आहात तिथे अपलोड करा. याला पण खूप सारे व्ह्यूज येतील मित्रांनो. त्याचबरोबर नेक्स्ट जे जर कोणी मॅथमध्ये एक्सपर्ट असेल, मॅथच्या ट्रिक्स कुणाला येत असतील तर मॅथच्या मॅथच्या ट्रिक्सचं पण चॅनल तुम्ही ओपन करू शकता मित्रांनो. त्याचबरोबर जनरल नॉलेज, जनरल नॉलेज पण हा खूप इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे. जसं की मी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आपल्याला सांगितलं, तिथे पण जनरल नॉलेजचं चॅनल सर्च केलं जातं. तर स्पेशल जनरल नॉलेजचं चॅनलही तुम्ही ओपन करू शकता. यामध्ये तुम्ही वीस वीस जे क्वेश्चन आहे ना ते आपल्या चॅनलवरती टाकू शकता, वीस वीस, आणि लास्टचा जो काही क्वेश्चनचा आन्सर आहे तो तुम्ही हिडन ठेवू शकता, तो तुम्ही जे आपले बघणारे असतील ना तर त्यांना विचारू शकता. तर अशा प्रमाणे तुम्ही जी केचं जे चॅनल आहे ते पण ओपन करू शकता मित्रांनो. आणि लास्ट जे आहे आपला लास्ट जो चॅनल सांगणार आहे मी आपल्याला, टॉपिक सांगणार जो आहे, लास्ट जो आपल्याला मी टॉपिक सांगणार आहे मित्रांनो तो आहे स्पोकन इंग्लिश. जर स्पोकन इंग्लिश इंग्लिश जर कोणाचं चांगलं असेल तर इंग्लिशचे जे स्पोकन आहे ते शिकण्यासाठी काही टिप्स असतील, ट्रिक्स असतील, सोप्या पद्धतीने कसं शिकता येईल हे जर तुम्हाला येत असेल तर हे चॅनल पण तुम्ही नक्की ओपन करा मित्रांनो. ह्याच्यामधून पण खूप शिकण्यासारखं आहे आणि याला पण खूप प्रमाणात व्ह्यूज येतात मित्रांनो, लाईक्स मिळतात. तर हे काही चॅनल्स मी तुम्हाला सांगितले आहेत. तर मला I hope मित्रांनो की आपल्या कोणाला सगळ्यांमध्ये किंवा कोणाकोणामध्ये I hope मित्रांनो की कोणाकोणामध्ये हे स्किल नक्की असतील तर नक्की स्किल हे जे स्किल आहे ते आपण स्वतःमध्ये आत्मसात करा, याच्यावरती थोडासा विचार करा मित्रांनो आणि नक्की हे चॅनल तुम्ही ओपन करा. हे चॅनल नक्की हंड्रेड पर्सेंट या चॅनलमध्ये ग्रोथ होते मित्रांनो. तर मी आशा करते की मी जी माहिती सांगितली आहे ती नक्की आपल्याला समजली असेल. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो, आपली काळजी घ्या.